भयंकर तापाच्या समस्यांपासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा आणि सोपा घरगुती नॅचरल आणि देशी उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कधी कधी अचानकपणे खूप ताप येतो आणि थंडी वाजून येते, हातपाय आखडून जातात, भयंकर त्रास होतो आणि अंग इतके तापते की काय करावे आणि काय नाही आपल्याला सुचत नाही. तर अशा या भयंकर तापाच्या वेदनांपासून घरच्या घरी सहजतेने सुटका करून देणारा, अवघ्या एका वेळेसच्या वापराने झटपट ताप बरा करून देणारा अत्यंत साधा, प्रभावी आणि देशी उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. तर यासाठी एका पात्रामध्ये एक तांब्याभरून पाणी घ्यायचे आहे आणि येथे मी आले घेतले आहे आणि याप्रमाणे एक इंच आले घेऊन प्रथम त्याची जी साल आहे ही काढून घ्या आणि स्वच्छ धुवून यामध्ये किसून घ्यायचे आहे. संपूर्ण एक इंच आले यामध्ये किसून घ्यायचे आहे. आणि साधारण आपल्या मुठीत बसतील इतपत पुदिन्याची पाने घेऊन यामध्ये टाकून द्या. आणि जर तुमच्याकडे पुदिन्याची पाने नसतील तर यासाठी तुम्ही तुळशी पत्राचा देखील वापर करू शकतात. आणि यामध्ये एक छोटा चमचा भरून हळद पावडर टाकायची आहे आणि हे छान मिक्स करून घ्या आणि मंद आचेवर हे छान उकळवून घ्या, म्हणजे या पदार्थांचा जो अर्क आहे हा यामध्ये छान उतरला जावा. हे छान उकळून तयार झाले की गाळून घ्यायचे आहे. साधारण एक तांब्या भरून जे पाणी घेतले होते ना त्याचे अर्धे व्हायला हवे इतपत आपण हे छान उकळून घेतलेले आहे. आणि जर सेंधव मीठ असेल ना तर दोन चुटकी सेंधव मीठ यामध्ये मिक्स करा, नसेल तर नाही टाकले तरी देखील चालेल. व तयार झालेले मिश्रण याप्रमाणे गरम गरम असताना ज्या व्यक्तींना ताप आलेला असेल त्या व्यक्तींना लगेचच घोट घोट करून प्यायला द्यायचे आहे. आणि हे पिल्यानंतर किमान अर्धा ते एक तास आराम करावा, छान पांघरून झोपून जावे. यामुळे एक ते दीड तासात कितीही भयंकर ताप आलेला असेल, थंडी वाजून आली असेल तरी देखील ताप उतरण्यास मदत होते. नक्कीच हा उपाय करून बघा, नक्कीच आपल्याला यापासून फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच याचा फायदा होतो. जर लहान मुले असतील तर हे अर्धे मिश्रण एका वेळेस द्या, मोठ्या व्यक्ती असतील तर पूर्ण मिश्रण एका वेळेस पिऊन घ्यायचे आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा, सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.